व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, होतं असं की जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीवरती तुम्ही एवढं प्रेम करता, पण त्या व्यक्तीला तुमच्या भावनांची किंवा तुमच्या कोणत्या गोष्टीची किंमत नसते आणि ती व्यक्ती तुम्हाला एका क्षणामध्ये धोका देऊन सोडून जाते. पण त्या व्यक्तीच्या लक्षात नाही आलेले की त्या व्यक्तीने सोन्याच्या शोधामध्ये एका हिऱ्याला गमावलं आहे. कारण आता तुम्ही त्या व्यक्तीसाठी सर्व गोष्टी करता, तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रत्येक अपेक्षा पूर्ण करता, पण त्या व्यक्तीला तरीही तुमची किंमत राहत नाही. कारण होतं असं की आता तुम्ही एवढं त्या व्यक्तीसाठी करता, पण ती व्यक्ती एका क्षणामध्ये तुम्हाला धोका देऊन जाते आणि धोका दिल्यानंतर त्यातून बाहेर निघणं कठीण राहतं, कारण त्यातनं बाहेर निघण्यासाठी कोणतं पुस्तक नसतं. आणि तेवढीच एक गोष्ट म्हणजे की तुम्हाला त्यातनं बाहेर निघायचं आहे, पण एवढं अवघड आहे तुमच्यासाठी, कारण मी समजू शकतो ती फिलिंग म्हणजे एवढी कठीण आहे की एखाद्या जर व्यक्तीने त्रास दिला तर तो त्रास सहन न होण्यासारखा त्रास आहे. त्यामध्ये असं पण आपल्याला वाटू लागतं की बास आता सगळं संपलंय, माझ्या जीवनामध्ये काहीच उरलेलं नाही, मला तीच व्यक्ती पाहिजे तरच माझं जीवन आहे, मला जगण्यामध्ये काय अर्थही नाही. म्हणजे अशा थॉट्स मनामध्ये येतात. कधी कधी तर सुसाईड करण्याचा सुद्धा विचार येतो. म्हणजे एवढा त्रास भयानक आहे, त्या वेदना एवढ्या भयानक आहेत की एखाद्या व्यक्तीने जर धोका दिला तर. आणि धोका देण्याचं कारण म्हणजे असं राहतं की त्या व्यक्तीला माझ्यापेक्षाही भारी व्यक्ती भेटलेली असते, त्यामुळे ती व्यक्ती आपल्याला हळूहळू इग्नोर करते आणि सहज एका क्षणामध्ये आपल्याला धोका देऊन जाते. पण मनामध्ये जे वाईट थॉट्स येतात, हां ते येणारच आहे ती, कारण होतं असं की तो जो त्रास आहे तो सहन होणारा त्रास नाही आहे, म्हणून मनामध्ये वेगवेगळे थॉट्स येतात. पण मित्रांनो, विचार केला तर काय कोणामध्ये अडकून राहायचं आहे? वास्तविक दुनिया पाहिली तर दुनिया एवढी मोठी आहे, त्यापेक्षाही भारी व्यक्ती कदाचित आपल्याला भेटणार आहे, कारण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. असा दृष्टिकोन समजून जावा की तुमच्यासाठी एक भयानक चक्रीवादळ आलतं आणि ते वादळ माझ्या जवळून गेलं. जर माझ्या पासून गेलं असतं तर त्या वादळामुळे मला नुकसान झालं असतं. थोडक्या वेळासाठी समजून चाललं की ते एक चक्रीवादळ होतं जे माझ्या लांबूनच गेलं, त्यामुळे माझं जे नुकसान होणार होतं ते राहिलं नुकसान होण्यापासून. आणि त्या व्यक्तीतनं जर तुमचं मन निघत नसेल तर तुम्ही तुमचं मन कामामध्ये घालवा, कुठंतरी एखाद्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या भावना किंवा एका तुमच्या फिलिंग्स जवळच्या व्यक्तीला शेअर करा.
आणि त्या व्यक्तीला तुमच्या भावना, फिलिंग्स शेअर करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ द्या आणि जेवढे जास्त अश्रू येतात त्या अश्रूंना बाहेर निघू द्या. कारण होतं असं की तुम्ही तुमचे अश्रू बाहेर निघल्या की म्हणजे मनातलं जे सर्व दुःख साठलेलं असतं ते अश्रूंद्वारे बाहेर पडतं. तुमचं जे काहीतरी उद्देश आहे की काहीतरी अचीव करायचं असेल तुम्हाला, तर तुमचं जे उद्देश, तुमचं जे ध्येय आहे त्याच्या पाठीमागे लागा, जेणेकरून तुम्ही त्या पूर्णपणे त्या व्यक्तीमधून विसरून जाचाल आणि कुठेतरी नवीन जीवनाला तुमच्या सुरुवात होईल, नवीन दिशा भेटेल तुमच्या जीवनाला. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या व्यक्तीमुळे तुम्हाला जो त्रास होतोय, तुम्ही त्या व्यक्तीला सोडून तुमच्या जीवनासाठी नवीन काहीतरी केलं तर त्या व्यक्तीला ज्यावेळेस तुम्ही सक्सेस होताल त्यावेळेस त्याच व्यक्तीला पश्चाताप होणार आहे की की मी सोन्याच्या शोधामध्ये काही हिऱ्याला गमावलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, थोडंसं विचार करा. त्यातून बाहेर निघणं थोडंसं अवघड आहे, पण तेवढंच सोपं पण आहे. तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करा. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.